नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे, कारण पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. होय मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी काशी दौऱ्यावर असून त्यांनी तिथल्या स्थानिक कार्यक्रमातून वीसव्या हप्त्याचं वितरण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर वीसव्या हप्त्यापोटी दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. मित्रांनो, आत्ता या क्षणाला तुमच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत, ते तुम्ही एकदा तुमच्या मोबाईलवरून चेक करा. तसंच तुम्हाला या संदर्भात एस एम एस देखील प्राप्त झाले असतील, ते देखील एकदा नीट पहा. जर तुम्हाला अजूनही एस एम एस आला नसेल तर अजिबात घाबरायचं नाही आहे, कारण काही तांत्रिक कारणामुळे एस एम एस पडत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून किंवा बँक खात्यात जाऊन तुम्ही तुमचे पैसे चेक करू शकता. बँकेत जाऊन चेक केल्यानंतरही पैसे आले नसतील तर कृपया बारा घंटे वाट पहा, कारण पुढील बारा घंट्यात कधी पण दोन हजार रुपये रक्कम ही जी आहे ती जमा होऊ शकते. कारण सध्या तरी देशभरातील नऊ करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता वितरित केला आहे. आणि हो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता ते आम्हाला नक्की कळवा, कारण नमो शेतकरी योजना सातव्या हप्त्यासंदर्भात अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.